आमची हरकत यासाठी आहे की आम्हाला आजपर्यंत KALYAN डोंबिवली महानगरपालिकेने कुठल्या प्रकारचा विश्वासच घेतला नाही. आमचा आजपर्यंत विश्वासघातच केलेला आहे आणि हरकती जवळजवळ 3,500 ते 4,000 हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. आम्हाला या KALYAN डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती ही KALYAN डोंबिवली महानगरपालिका ठेवत आहे, म्हणून आमचा या KALYAN डोंबिवली महानगरपालिका निषेध आहे आणि आम्हाला या KALYAN डोंबिवली महानगरपालिका भ्रष्ट KALYAN डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाही आहे. मुद्दे आमचे एकच आहे हरकतीबद्दल की कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही आहे, भ्रष्टाचार सगळीकडे माजवलेला आहे. 27 गावामध्ये फक्त पैसे वसुली करतात आणि कुठल्या प्रकारची सुविधा देत नाही आहे. पण पुन्हा रस्ते नाही आहेत, गटर नाही आहेत, सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची सुविधा या KALYAN डोंबिवली महानगरपालिकेकडून होत नाही आहे. फक्त वसुलीचं काम होतंय, सुविधा द्यायच्या बाबतीत KALYAN डोंबिवली महानगरपालिका शून्य आहे.
एकंदरीत ज्या KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या प्रभाग रचना झालेल्या आहेत, खरं तर त्यांचे जे मार्गदर्शक सूचना आणि जे शासकीय आदेश आहेत त्या आदेशानुसार उत्तरेकडून ज्या प्रभाग रचना व्हायला हव्या होत्या तशा न करता त्यांनी उंबार्ली सापर्डे या गावातून पहिल्या प्रभाग रचना चालू केल्या, ज्या की टिटवाळ्यापासून होणं अपेक्षित होतं, त्या झालेल्या नाही. त्याच्यावरती सन्माननीय नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून या हरकत नोंदवलेली आहे. तसेच काही गावांच्या हद्दी म्हणजे ज्या महसूल हद्दी आहेत या महसूल हद्दी काही ठिकाणी वगळल्या गेलेल्या आहेत, या महसूल हद्दींवरती पण आपण हरकत नोंदवलेली आहे. डोंबिवली पश्चिमेला पाहाल तर तुम्ही 18चा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये पहिला प्रभाग जो आहे 21, 22, 23, 24 आणि 25, तर 21चा प्रभाग हा आहे, हा 4चा होणं अपेक्षित होतं. त्यांच्याच मार्गदर्शक तत्वानुसार ह्या हरकती आपण या ठिकाणी नोंदवलेत. आणि शेवटचा 24 आणि 25 स्टेशन लगतच जे प्रभाग आहेत हे प्रभाग 2 3 3चे होणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता कुठल्या तरी राजकीय फायद्यासाठी सत्ताधाऱ्यांनी या प्रभाग रचना आपल्या पदरात पाडून घेतल्यात असं याचं एकंदरीत चित्र दिसतंय.